मित्रांनो, आज एकदम प्रेक्षणीय लढत झाली. तर दादा, तुमचा गुलाल झाल्याबद्दल पहिले तर तुम्हाला अं, शुभेच्छा. तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव आतिश अशोक पाटील, चिंचपाडा, पनवेल.
तर आज तुमचा गुलाल झाला. तुमची अं, विरुद्ध गाडी पण एकदम मोठी होती. कसा काय म्हणजे शर्यत कशी काय जमली तुमची?
हे मैत्रीपूर्ण लढत होती. आमच्या शर्ती होत असतात. किरण भाऊनी फोन केला शर्तीसाठी, बोल चला करूया, दोन दोन बैल सांगू. आम्ही शर्यत प्रेमापोटी केली.
आजचा पायरा कसा जुळून आला?
पाहिलं आता ते बोनी लेवलचा आमचा घरचीच बैल असतात. नेहमी पहिले आम्ही एकत्रच पळायचो. बा बाब्या होता, सोन्या होता, आमची गाडी पहिले पण पळायची. आता police आणि सुंदर पळायला.
तर दादा, ड्रायव्हर बद्दल सांगा ना, ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर आज बाबू ड्रायव्हर नावड्याचा बसला होता.
नावडे म्हणजे आता आपण बघतोय ना की नावड्याचे बाबू ड्रायव्हर आहेत, प्रत्येक अड्ड्यात म्हणजे गुलालातच राहत आहेत. तर तुम्ही म्हणजे कसा काय प- त्यांना गाडीवर बसवायचा प- हे केला निर्णय?
ड्रायव्हर गाडीवर फिक्स नसतो भाऊ. अं, गणपत पण बसतो, बाबू पण बसतो, अरुण ड्रायव्हर आहे. म्हणजे प्रत्येक गाड्यात आमचा कुणाल ड्रायव्हर पहिले कुणाला लागलाचा, कधी कधी पंकज बसतो, कधी कधी कालू ड्रायव्हर असतो. म्हणजे प्रत्येक गाड्यात वेगवेगळे ड्रायव्हर असतात.
तर दादा, आता तुम्ही या वर्ष म्हणजे या नादात खूप जुने आहेत. आता या नादात ब- आपण बघतोय ना, खूप नवीन नवीन तरुण पिढी उतरते. तुम्ही त्यांना काय संदेश द्याल या तरुण पिढीला?
बघा, शर्ती होतच राहतात, हार जीत चालते. हारला का राग रुसवा नाही केला पाहिजे माणसाने, प्रेमापोटी शर्ती केल्या पाहिजे.
दादा, तुमचा गुलाल झाल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. अशाच पुढे अ, मैत्रीपूर्ण शर्यती करत राहा.
धन्यवाद. तू पण मुलाखत घ्यायला आल्याबद्दल तुझा पण धन्यवाद.